नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज माळेवाडी या ठिकाणी श्री BD Awtade साहेब जे शुगर फॅक्टरीजमध्ये MD म्हणून राहिलेले आहेत त्यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. ही 265 व्हरायटीचा ऊस आहे. तर त्यांनी राघवेंद्र फर्टिलायझरची वृंदावन फॉस, वृंदावन क्रोम आणि NPK booster ही खतं वापरलेली आहेत. आपण ऊसाची वाढ बघू शकता. साधारणतः आपण जर ह्या कांड्या मोजल्या तर जवळपास आता आम्ही कांड्या मोजलेल्या आहेत तर जवळपास 35 ते 40 कांडीपेक्षा जास्त कांडी आहे आणि ऊसाची वाढ अतिशय चांगली आहे आणि निश्चितच 2.5 ते 3 किलोपर्यंत वजनाचा हा ऊस आपण बघू शकतो या ठिकाणी. तर आपण हे वृंदावन खतांचे रिझल्ट कसे आलेत ते MD साहेबांच्या तोंडूनच आपण ऐकू. नमस्कार MD साहेब.
नमस्ते.
तर आपण ही जी राघवेंद्रची खतं वापरली तर याबद्दल तुम्हाला काय रिपोर्ट आला?
हो, मी राघवेंद्र फर्टिलायझर्स कंपनी कोल्हापूर याचे खतं वापरायला सुरुवात केली. त्याला कारण असं आहे, आमच्या मागश्री पठारे साहेब यांनी एक दोनदा मिटिंग घेऊन सांगितलं हे खतं असे आहे. मी स्वतः कंपनीचा बायोडाटा बघितला आणि संपूर्ण बघितल्यानंतर हे खत शेतीला योग्य आहे असं मत झाल्यानंतर मी हे खत वापरण्याचा निर्णय घेतला. मी आतापर्यंत गेली 10 ते 12 वर्ष स्वतः ऊस शेती करतो, परंतु आतापर्यंत मला कधी 50 टनाच्या वर ॲव्हरेज मिळालं नाही. तेव्हा मी पारंपरिक खत वापरतो, परंतु राघवेंद्र कंपनीचे फर्टिलायझर वापरल्यामुळं यंदा ऊसाची वाढ सुरुवातीपासून जोमदार आणि ऊस अगदी टणक आहे आणि ऊसाची वाढ समाधानक असल्यामुळे ऊस आज 40 कांड्याच्या आसपास पोहोचलेला आहे. आणि मी याच्या व्यतिरिक्त कुठलेही रासायनिक खत इथं वापरलेलं नाही.
बरं, किती डोस केले आपण?
मी एकंदर एकरी 18 गोण्या वापरल्या, त्यात तीन वेळा डोस दिले. लागवडीपूर्वी एकदा, लागवडीनंतर, लागवड झाल्यानंतर 30 दिवस 90 दिवसांनी
बरोबर. आणि याच्या व्यतिरिक्त अमोनियम सल्फेट वगैरे काही?
अमोनियम सल्फेट वापरला.
अच्छा, नायट्रोजनसाठी अमोनियम सल्फेट.
नायट्रोजनसाठी जे आवश्यक होतं तेच वापरले, ते पण कंपनीच्या सल्ल्याने वापरलं.
बरं, आता रासायनिक खतांची पूर्व परंपरागत शेती तुम्ही जी करत होता, साधारणतः 10 एक वर्षापासून शेती करता तुम्ही स्वतः?
हो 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 हो, स्वतः करतो 10 वर्षापासून.
10 वर्षापासून. तर मग आतापर्यंत तुम्हाला रासायनिक शेतीचा किती टनेज येत होतं?
नाही, आतापर्यंत माझं 47 ते 50 किंवा 45 ते 50 टनापर्यंत ऊस गेला, परंतु आतापर्यंत एवढी ऊसाची वाढ झालेली नव्हती.
बरोबर
हा जो ऊस आपण बघता प्रत्यक्ष, ही वाढ अतिशय चांगल्या प्रकारे झाली आणि या सर्व याचा अभ्यास करता ऊसाची वाढली कांडी आणि सर्व विचार करता हा ऊस कमीत कमी 65 टनाच्या खाली एकरी येणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर. साधारणतः 15 ते 20 टनाची तुम्हाला एकरी वाढ.
निश्चित आज मी सांगतोय परिस्थिती 15 टनची वाढ निश्चित झालेली आहे.
बरोबर
जेव्हा प्रत्यक्ष गेलं जाईल त्यावेळी आपल्याशी आपण मी कॉन्टॅक्ट करेल, परंतु मी आज खात्रीपूर्वक सांगतो का 15 टनाची वाढ मला मिळालेली आहे.
बरोबर. बरं, मला एक सांगा की ही जी उत्पादनाची वाढ आहे ही तुम्हाला राघवेंद्र फर्टिलायझरच्या खतामुळेच मिळाली का आणखी दुसरं काही कारण आहे?
हो, अगदी 100% मला राघवेंद्र कंपनीचे खत वापरण्याची वाढ मिळाली. कारण मी याच्याबरोबर दुसरं माझं 2 एकर क्षेत्र आहे, तिथं पारंपरिक रासायनिक खत वापरले. आपण जर तिथं बघायला चला, या आणि दोन्ही ऊसाच्या वाढीत कंपॅरिझन ते मोठा फरक झाला होता.
जर केलं.
हा ऊस केव्हाही सरस वाटतो, कितीतरी सरस वाटतो.
बरोबर. बरं, आता तुमच्या भागातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या माध्यमातून आपण काय आव्हान करू इच्छिता?
नाही, मी हा माझा शेती जर रस्त्याच्याकडे असलो, अनेक लोक प्लॉट बघायचे आणि बघून गेले, मग माझ्याशी चर्चा केली.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर मी एक चर्चासत्र आरंभ केलं. व काय केलं साहेब तुम्ही या शेतीसाठी, तर ऊस चांगला आहे, आम्हाला आवडला.
बरोबर.
तर मी सर्वांना बोलवलं.
बरोबर.
त्यावेळी आपले श्रीरामपूर विभागाचे पठारे साहेब त्यांनाही बोलवलं. त्यांनी जे आम्हाला सुरुवातीला मार्गदर्शन केलं, त्यांनी ते मार्गदर्शन केलं आणि सर्वांनी पीक परिस्थिती पाहून असं ठरवलं की आपण राघवेंद्र फर्टिलायझर्सचे खतं वापरायचे आणि लोकांनी त्यात अनुकूल प्रतिसाद दिला आहे. मी म्हणून म्हणतो नाही, तर ऊसाची परिस्थिती पाहून त्यांनी तो प्रतिसाद दिलेला आहे.